सर्व उपस्थित पुरुष मंडळ आणि त्याचबरोबर लोणी खुर्द येथील सरपंच राजेश निवृत्तराव लोणे आणि उपसरपंच संभाजी रामजी लोणे ग्राम या ठिकाणी अर्धापूर ते हिमायतनगर रोड या ठिकाणी झालेला आहे, तो उंच झालेला आहे आणि आम्हाला गावातील रस्ता सुद्धा पाहिजेत, गावातील रस्ता आम्हाला स्थानिक पाहिजेत, ये जा करायसाठी अवघड होते आणि म्हणून या रोडसाठी कालवय संजय निवृत्तराव लोणे यांनी त्यावेळेस माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता. त्याचबरोबर माननीय कलेक्टर साहेबाकडे त्यांनी पाठपुरावा केला होता. हा रोड त्यांनी सोडून दिला होता, पण कालवण संजय निवृत्तराव लोणे यांनी या ठिकाणी प्रयत्न केले, शर्तीचे प्रयत्न केले. शेवटी तुम्ही रोड उंच झाला तर झाला, पण आमच्या गावाला त्रास होऊ नये, आमच्या गावाला काही प्रकारे या ठिकाणी नुकसान होऊ नये आणि म्हणून त्या अप्रोच रोडसाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही. तेव्हा त्यांच्या प्रयत्नांना ते आज जरी नसले तरी त्यांच्या प्रयत्नांना त्यांच्या पाश्चात या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि या गोष्टीकडं माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी यांनी या ठिकाणी लक्ष घातलं, लक्ष दिलं आणि त्यामुळं या ठिकाणी या गावाचा रस्ता या ठिकाणी आता या उद्घाटन सर्व्हिस रोड या ठिकाणी होत आहे. तेव्हा सर्व उपस्थितांचे या ठिकाणी सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आता सुरुवातीला लगेच या ठिकाणी लोणी खुर्दचे उपसरपंच हा आणि हा संभाजी रामजी लोणे आणि पोलीस पाटील लक्ष्मणरावजी गदादे मामा यांना विनंती करतो आपण या ठिकाणी या सर्व्हिस रोडच्या ठिकाणी आपण उद्घाटन करावं, पुष्पपूजा करावी.
गुलाल टाका, पाणी टाका, ते पुढे सोडा. नारळ द्या पाणी. काका घ्या. त्याच्यावर फोडा.
मशीनच फोडा.
मामूल हे आहे का?
या सरपंच.
सरपंच राजेश निवृत्तीराव लोणे आणि तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अनिल जाधव यांना सुद्धा विनंती करतोय. त्याचबरोबर या दीपक रामजी लोणे तंटामुक्तीचे उपाध्यक्ष आणि त्याचबरोबर बिल्डर गो कोंडीबा गोपाळजी लोणे यांनाही विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी यांनी या ठिकाणी आपण पुष्पपूजा करावी.
नारळ फोडू. उदबत्ती लावली नाही का? लावू.
अध्यक्ष लावा. अलीकडे चपल्या घाला. पाटील साहेब,
या ठिकाणी पाटील साहेबांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपण पुष्पपूजा करावी आणि कामाकडे या ठिकाणी व्यवस्थितपणे एक मजबूती व्यवस्थित व्हावी, जेणेकरून या गावासाठी या रस्त्याचा नेहमी चोवीस तासासाठी उपयोग होणार आहे. आमची त्यांना विनंती आहे, साहेबांना सुद्धा विनंती आहे की साहेब मजबूतीकरण आपण काम करत आम्हाला अपेक्षा आहे, पण याच्यापेक्षा
भूमिपूजन झालेलं आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
हे लोणी खुर्द येथे अर्धापूर ते तामसा हिमायतनगर हे जे रोडचे काम चालू होतं, त्या रोडचं या लोणी खुर्द या गावाच्या दोन्ही लगतच दोन नद्या आहेत, नाले आहेत. त्या नाल्यामुळं त्या ब्रिजचे काम थोडे उंच झाले. उंच झाल्यामुळे आमच्या गावामध्ये पूर्ण हे रस्ता गावाच्या वरी गेला आणि गाव खाली राहिलं. त्याच्यामुळं या गावातल्या लोकांना रोडवर जाण्यासाठी येण्यासाठी खूपच अडचण झाली. म्हणून ही अडचण लक्षात आली सगळ्याच्या आणि माझे बंधू स कालवस संजय निवृत्तीराव लोणे यांनी त्याचा एकंदरीत पूर्ण गुत्तेदाराला बोलले. अगोदर गुत्तेदार ऐकून नाकार आला, आम्हाला मंजुरी नाही, काय की नाही, हे नाही, आम्ही वरचं आहे तेवढं करता. मग दादांनी माननीय नामदार अशोकरावजी चव्हाण साहेबाकडे धाव घेतली आणि साहेबानं त्याचा पूर्ण एकंदरीत पूर्ण पाठपुरावा जवळपास माननीय नामदार अशोकरावजी चव्हाण साहेब यावेळेस या जाग्याला तीन वेळेस त्यांनी भेट दिली. त्यांनी भेट दिली, नांदेडला मंत्रालयात फोन लावला, पूर्ण दिल्लीपर्यंत त्यानं फोन लावला, आमच्यासमोर फोन लावला, त्यांनी या रस्त्याचा पाठपुरावा केला आणि हे आम्हाला रस्ता भेटला. आम्ही साहेबाचे आभारी आहोत. आणि या रस्त्यामध्ये एक सर्व्हिस रोड आहे, एक मोठी भिंत आहे आणि बाजूला एक जवळपास दीड ते दोन मीटरचा नाला आहे. म्हणजे एकंदरीत आमच्या पूर्ण गावाचा या रस्त्यावर सर्व्हिस रोडचा खाली उतरण्याचा, दळणवळणाचा पूर्ण लोणी खुर्द आणि बुद्रुक या दोन्ही गावाचा मिळून आमचा प्रश्न माननीय नामदार अशोकराव चव्हाण साहेब यांनी कायमचा मिटवला आहे. म्हणून आम्ही सगळेजण साहेबाचे आभारी आहोतच. पण माझे बंधू संजय निवृत्तीराव लोणे यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्यांचे आता स्वप्नपूर्ती म्हणायला काही हरकत नाही, म्हणून त्यांची स्वप्नपूर्ती झालेली आहे. म्हणून त्याच कामाचा आज अ, येथे भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. यामध्ये आमचे दादासोबत होते दीपक लोणे, कोंडीबा लोणे, हे सगळेजण, सुदास लोणे यांनी खूप प्रयत्न केले या काम मिळवून घेण्यासाठी. आता जे भूमिपूजन झाले ते म आपले अ, उपसरपंच संभाजी रामजी लोणे, आमचे लक्ष्मण गदादे, पोलीस पाटील आणि सर्व गावकरी, अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे, प्रसेनजित लोणे, हे सगळे सगळेजण होते. आता सगळ्याचं नाव सांगणं काही हे नाही. अ, तर आम्ही आता या रो- रोडच्या कार्यक्रमाबद्दल समा समाधानी आहोत.
लोणी खुर्द आणि लोणी बुद्रुकसाठी या ठिकाणी जो सर्व्हिस रोडचं या ठिकाणी भूमिपूजन आमच्या लोणी खुर्दचे उपसरपंच संभाजी रामजी लोणे आणि तसेच सरपंच राजेश निवृत्तीराव लोणे आणि लोणी खुर्दचे पोलीस पाटील लक्ष्मणरावजी गदादे मामा आणि स- त्याचबरोबर अनिल जाधव, प्रसेनजित राजेश लोणे यांच्या उपस्थितीमध्ये आज या सर्व्हिस रोडच्या या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. या रोडसाठी हा रोड अर्धापूर ते तामसा, तामसा ते हिमायतनगर हा रोड या ठिकाणी या ठिकाणी झालेला आहे. पण या रोडमुळं आमच्या गावचा ठिकाणी या ठिकाणी खाली गेलेला आहे, म्हणजे उतार झालेला आहे, जेणेकरून लोणारी नदीला जे पाणी येतं आहे या पाण्यामुळं आमच्या गावात याही वर्षी दोनशे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. या रोडमुळं आमच्या गावाचं या ठिकाणी अतोनात नुकसान होत आहे. यासाठी आम्ही सर्व गावकरी आणि सरपंच जे की आमचे कालवण संजय निवृत्तराव लोणे याने या रोड होण्यापासूनच या रोडची उंची जास्त वाढवू नका, या रोडची उंची कमी करा.
अर्धापूर हिमायतनगर या राज्य महामार्ग याला जोडणारा अ, जो रस्ता आहे त्या रस्त्यालगत असलेलं लोणी खुर्द व बुजुर्ग गाव या गावापासून जो रस्ता झालेला आहे त्याची उंची पंधरा ते वीस फुटांना अधिक वाढलेली असल्यामुळे आमच्या गावातील माजी सरपंच तथा संचालक माननीय संजय निवृत्तीराव लोणे यांनी त्या संदर्भात पाठपुरावा केला होता. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे बंधू सरपंच प्रतिनिधी श्री राजेश निवृत्तीराव लोणे यांनी त्याचा अथक पाठपुरावा करून हा राज्यातील ही पहिली घटना आहे की त्यांनी ह्या सर्व्हिस रोड गावाला मिळवून दिलेला आहे. आणि या रस्त्यामुळं लोणी खुर्द बुजुर्ग तसेच पांगरी या गावांचं जे दळणवळणाचा मार्ग ही जी समस्या आहे त्यामुळं सुटलेली आहे. त्यामुळं मी गावातील नागरिक म्हणून सरपंच तथा राज्याचे माजी बांधकाम मंत्री, मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण या सर्वांचे आभार मानतो आणि ह्या रस्त्याचं आज भूमिपूजन झालं त्या संदर्भात मी माझे शब्द संपवतो.